मुंडे साहेबांचं श्रद्धास्थान अख्ख्या महाराष्ट्राला बहुजन समाज मानणारा वर्ग राज्यात आहे आणि विशेषतः लातूर जिल्ह्यात आहे. पण ते स्मारक उभा करून आज 2 वर्ष होऊन गेली आणि त्या पुतळ्यावर जे कपडा आहे तो फाटला गेलेला आहे. 2 वर्ष झाली. मुंडे साहेबांच्या स्मारकाची अवहेलना होऊ लागलेली आहे. त्यामुळे संपूर्ण लातूर जिल्ह्यात मुंडे साहेबांना मानणारा बहुजन समाज वर्गामध्ये एक संताप आहे आणि 1 मे पर्यंत त्याचं जर उद्घाटन झालं नाही तर या जिल्ह्यामध्ये मुंडे साहेबांना अख्खा बहुजन समाज त्यांच्या तीव्र भावना आहेत, त्यासाठी उग्र आंदोलन.
क्रांतिकारी जय भीम fight for rights news चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण लातूर या ठिकाणी आलेलो आहोत आणि लातूरमध्ये स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांचं जो पुतळा उभारलेला आहे तो पुतळा उभारलेला आहे, पण तो पुतळा झाकून ठेवण्यात आलेला आहे किंवा त्याचं लोकार्पण होत नाही किंवा जनतेसाठी तो खुला केला जात नाही. आणि त्यामुळं जो जिल्हा परिषदच्या प्रांगणामध्ये किंवा समोर लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा जो पुतळा उभारलेला आहे तो पुतळा त्या कवर झाकून ठेवल्यामुळं त्याचा अपमान होत आहे किंवा गोपीनाथराव मुंडे यांना मानणारा जो वर्ग आहे, समाज आहे किंवा भारतीय जनता पार्टीतले कार्यकर्ते आहेत यांच्या कुठेतरी भावना दुखावत आहेत. त्याबद्दल श्रीमंत नागरगोजे सर, जे की लातूरचे बीजेपीचे सचिव आहेत, जिल्हा सचिव, त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ की काय भावना आहेत आणि त्यांना काय म्हणायचं आहे ते. Sir, fight for right news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्ही निवेदन दिलेलं आहे, तर त्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
श्रद्धेय लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांचा जिल्हा परिषदेच्या कार्यालयासमोर स्मारक उभा केलेले जवळजवळ 2 वर्ष झालीत. मुंडे साहेबांचं श्रद्धास्थान अख्ख्या महाराष्ट्राला बहुजन समाज मानणारा वर्ग राज्यात आहे आणि विशेषतः लातूर जिल्ह्यात आहे. पण ते स्मारक उभा करून आज 2 वर्ष होऊन गेलीत आणि त्या पुतळ्यावर जे कपडा आहे तो फाटला गेलेला आहे. 2 वर्ष झाली आणि समोर जे गार्डन आणि इतर जी व्यवस्था असते ते केली जात नाही. त्यामुळे त्या ठिकाणी मुंडे साहेबांच्या स्मारकाची अवहेलना होऊ लागलेली आहे. त्यामुळे संपूर्ण लातूर जिल्ह्यात मुंडे साहेबांना मानणारा बहुजन समाज वर्गामध्ये एक संताप आहे आणि म्हणून मी काल 4 तारखेला रितसर जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवसाहेबांना निवेदन दिलं आहे. येणाऱ्या 25 एप्रिलपर्यंत या विषयावर जर कार्यवाही नाही झाली तर जिल्हा परिषदेला टाळी ठोका आंदोलन होणार आहे आणि 1 मे पर्यंत त्याचं जर उद्घाटन झालं नाही तर या जिल्ह्यामध्ये मुंडे साहेबांना अख्खा बहुजन समाज त्यांच्या तीव्र भावना आहेत, त्यासाठी उग्र आंदोलन करण्यात येणार आहे. अशा पद्धतीचं मी निवेदन माननीय मुख्याधिकारी लातूर यांना दिलेलं आहे. आणि म्हणून या निवेदनाचा विचार करून जनसामान्य बहुजन समाजाचं एक श्रद्धास्थान असणाऱ्या लोकनेते मुंडे साहेबांच्या स्मारकाची विटंबना होऊ नये, अन्यथा त्याला प्रशासन जबाबदार राहील, अशा पद्धतीचं मी निवेदन दिलेलं आहे.
तर राज्यामध्ये बीजेपी सरकार आहे, केंद्रामध्ये बीजेपी सरकार आहे आणि राज्यात आणि केंद्रामध्ये विशेषतः राज्यामध्ये बीजेपी जेव्हा स्थापना झाली तेव्हापासून असं म्हणा किंवा राज्यामध्ये बीजेपी सरकार आणण्यामध्ये गोपीनाथराव मुंडे यांचा मोठा मोलाचा वाटा आहे, हे कोणीच नाकारू शकत नाही. आणि केंद्रामध्ये सुद्धा बीजेपी सरकार असताना अशी उदासीनता आणि भेदभाव का दाखवला जातो, काय वाटतं आपल्याला? आणि बीजेपी सरकार असताना तुम्हाला आंदोलन करण्याच्या पवित्रा घेण्याची वेळ आली आहे, तर त्यावर काय म्हणणं आहे आपलं?
हे सरकार किंवा याची जबाबदारी प्रशासन व्यवस्था कमी पडते. प्रशासन व्यवस्था जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे आणि मुंडे साहेबांचा विषय म्हणजे अख्ख्या महाराष्ट्र राज्यातल्या बहुजन जनतेचा आहे आणि प्रशासन व्यवस्था कुठेतरी कमी पडते आणि या घटनेकडे दुर्लक्ष करते, म्हणून प्रशासन व्यवस्था जबाबदार या गोष्टीला आहे.
अच्छा. आणि आपण एक आता बोलत असताना सांगितलं की दवणगाव किंवा पळशी या ठिकाणी एसटीला जो थांबा आहे तो थांबा दिला जात नाही, त्यामुळे दिव्यांग असेल, वृद्ध असतील किंवा नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होतो. त्याबद्दल आपलं काय म्हणजे निवेदन दिलेलं आहे, काय दिलं?
मौजे पळशी तालुका रेणापूर हे अंबाजोगाई ते लातूरमधलं सेंटर पॉईंट आहे आणि त्या ठिकाणी 10 खेड्याचा तिथून प्रवास किंवा तिथला व्यवहार होतो, पण तिथं प्रत्येक ST बसला त्या ठिकाणी थांबा आहे. पण आजकालचं ही चालक, वाहक, कंडक्टर म्हणा, ड्रायव्हर आमच्या त्या ठिकाणी बहुत थांबलेल्या माता भगिनी, वृद्ध, पुरुष, विद्यार्थी आणि विशेषतः अपंग थांबा असून सुद्धा या ठिकाणी थांबा नाही म्हणून असं सांगून लातूरकडून निघालेले असताना सुद्धा साई चौकात पॅसेंजर थांबलेले असताना प्रवासी त्यांना थांबा नाही असं सांगून वयोवृद्ध मंडळींना, माता भगिनीला वाकड्या शब्दात बोललं जात आहे. आणि तीच परिस्थिती मौजे पळशी या ठिकाणी बसस्थानकावर दररोज किमान महिला प्रवासी प्रत्येक गाडीला 5 प्रवासी असतात, पण हे मस्तवाल त्या ठिकाणचे ते STचे कर्मचारी वाकडे शब्द बोलतात, थांबा नाही म्हणतात. माता भगिनी सर्वसामान्य माणसाला वेगळी भाषा करून त्या ठिकाणी गैरसोय होते. आणि विशेषतः आता उन्हाळ्याचे कडाक्याचे दिवस आहेत, पण सगळे त्या ठिकाणी 2-2, 2.5-2.5 तास त्या ठिकाणी आमच्या प्रवासी माता भगिनी, वृद्ध माणसांना, त्यानंतर विद्यार्थ्यांना, विद्यार्थींना आणि अपंगांना थांबावं लागतं. त्यामुळे आमची सगळ्यांची गैरसोय होऊ लागलेली आहे. त्यामुळे मी एक DC साहेबांना रितसर असं निवेदन दिलं आहे. विशेषतः लातूर, परभणी, परळी, गंगाखेड आणि बीड या सर्व गाडीला थांबा आहे आणि हे गाड्या थांबत नाही, त्यामुळे आम सगळ्या प्रवाशांचे बेहाल होऊ लागले. त्यामुळे मी निवेदन दिलेलं आहे आणि इशारा दिला आहे, लवकरात लवकर कार्यवाही नाही झाली तर मोठं आंदोलन होणार आहे.
तर नक्कीच या ठिकाणी आपण श्रीमंत अण्णा नागरगोजे, जे की लातूर जिल्ह्यामध्ये बीजेपीचे एक निष्ठावंत आणि सच्चे कार्यकर्ते, जे की गोपीनाथरावजी मुंडे यांच्या कालखंडापासून बीजेपीमध्ये कार्य करत आहेत आणि अशाच कार्यकर्त्यांना जे गोपीनाथराव मुंडे यांचं जे स्मारक म्हणा किंवा पुतळा उभारलेला आहे आणि त्याची दुर्दशा म्हणा की अवहेलना ही प्रशासनाकडून किंवा शासन स्तरावर होत असेल तर ते नक्कीच सर्वसामान्य कार्यकर्ता जो मानणारा वर्ग आहे त्यांना त्यांच्या भावना दुखावल्या जात आहेत आणि म्हणूनच अण्णांनी या ठिकाणी आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. तर आपणाला काय वाटतंय प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.